जय शिवराय शेतकरी मित्रांनो, कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी आणि बँकेकडे असलेली मालमत्ता शासनाकडे हस्तांतरित करून घेण्याबाबत एक शासनाने शासन निर्णय काढलेला आहे आणि या कर्जमाफीबाबतचा हा शासन निर्णय आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटी विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, हे शुद्धीपत्रक आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी कृषी ग्रामीण बहुउद्देशीय विकास बँक मर्यादित मुंबई, शिखर भूविकास बँक व जिल्हा सहकारी कृषी ग्रामीण बहुउद्देशीय विकास बँकाचे जिल्हा भूविकास बँका कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करणे तसेच या बँकांच्या मालमत्ता शासनाकडे हस्तांतरित करून घेण्याबाबत असा हा शासन निर्णय 12 फेब्रुवारी 2026 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, जर आपल्याकडे या बँकेचे कर्ज असेल तर आपल्याला आपल्या सातबारावर जो काही बोजा आहे तो या माध्यमातून कमी सुद्धा करता येणार आहे आणि त्याचबद्दलचं हे शुद्धीपत्रक आहे. तर या शुद्धीपत्रकानुसार शासन निर्णय 9/11/2022 मधील परिशिष्ट अ मध्ये भूविकास बँक धुळे, तर ही भूविकास बँक जी आहे तिचा आता परवाना रद्द झालेला आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, जर या भूविकास बँकेचा आपल्या सातबारावर बोजा असेल तर तो आपल्याला या माध्यमातून लवकरात लवकर कमी करून घेता येणार आहे. म्हणजे आपला जो काही बोजा आहे तो सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं असल्यामुळे तो आपल्याला बोजा बँक सातबारावरील कमी करता येणार आहे. असा हा शासन निर्णय आहे. आपल्याला शासन निर्णय कसा वाटला नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.